आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था U I D I ने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे सध्याच्या काळात आपल्या देशातील सर्वात महत्वाचे सरकारी दस्तावेज आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आधार कार्ड हे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आलेले आहे. प्रत्येक महत्वाच्या कामांसाठी याचा वापर केला जातो. सरकारी योजनांचा सबसिडीचा लाभ घेण्यापासून ते मालमत्ता खरेदी विक्री, बँक खाते उघडणे, I T R भरणे इत्यादी सर्व कामांसाठी आधार कार्ड हे महत्वाचे कागदपत्र आहे. आजच्या काळात देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार कार्ड हे विश्वसनीय आणि महत्वाचा ओळखीचा पुरावा मानला जातो. अशातच केंद्र सरकारने आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची सूचना जारी केली आहे. आपले आधार कार्ड वेळोवेळी अद्ययावत करून घेण्याच्या सूचना केंद्र सरकार आणि आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था सर्व आधार कार्ड धारकांना देत असते. मात्र आता या बाबतीत सरकारकडून सर्व आधार कार्ड धारकांना एक अत्यंत गंभीर इशारा देण्यात आला आहे. आधार कार्ड हे आपल्या अत्यंत महत्वाच्या शासकीय कागदपत्रांपैकी एक आहे. त्याचा गैरवापर किंवा कुणी चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते. त्यामुळे केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अलर्ट जारी केला आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात U I D I ने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलद्वारे एक ट्विट करून सर्व नागरिकांना व आधार कार्ड धारकांना एक अलर्ट जारी केला आहे. याबाबतची माहिती दिली आहे. महत्वाचे म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप किंवा ईमेलवर जर का आधार कार्ड संबंधी मेसेज मेल आलेला असेल तर वेळीच सावध व सतर्क व्हा. केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था U I D I ने अशा मेसेज म्हणजे एस एम एस आणि ईमेल पासून सावधानतेचा इशारा दिला आहे. तुम्हाला असा कोणत्याही प्रकारचा आधार कार्ड अपडेट करण्याच्या नावाखाली व्हॉट्सअप मेसेज किंवा ईमेल आल्यास अशा फेक व बनावट मेसेजला अजिबात उत्तर देऊ नका. अशा फेक बनावट ईमेल मेसेजद्वारे सायबर गुन्हेगार म्हणजे सायबर चोरटे कागदपत्र शेअर करण्यास सांगत आहेत. जर का कुणी तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलद्वारे शेअर करण्यास सांगत असेल तर हे काम अजिबात करू नका, अन्यथा तुम्हाला असे करणे फार महागात देखील पडू शकते. काही सेकंदात तुमचे बँक खाते देखील रिकामे केले जाऊ शकते. आधार कार्ड बनविणारी संस्था U I D A I Aadhaar update करण्यासाठी कधी पण कार्डधारकांना व लोकांना त्यांच्या ओळखीचा किंवा पत्त्याचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलवर शेअर करण्यास सांगत नाही. अशा फेक व बनावट मेसेज ईमेल कडे दुर्लक्ष करा, त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचे मोठे नुकसान देखील होऊ शकते. त्यामुळे अशा व्हॉट्सअप मेसेज ईमेलला उत्तर देणे टाळा. व तसेच महत्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला तुमचे आधार कार्ड ऑनलाईन अपडेट करायचेच असल्यास तुम्ही U I D A I च्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन हे काम करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन देखील आधार अपडेट करून घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.